पोलिसांनी केली गोतस्करीवर कारवाई. पोलीस स्टेशन वडकी हद्दीतील NH 44 ने MH 40 BG 7987 आणि MH 40 CT 8864 या दोन आयशर वाहनातून गोवंशाची कत्तलीसाठी अवैध वाहतूक करून घेऊन जात असल्याबाबत माहिती मिळाल्याने नाकाबंदी करून व पाठलाग करून नमूद दोन्ही वाहन पकडून ते चेक केले असता नमूद दोन्ही वाहनात प्रत्येकी 12 बैल गोवंशप्रमाणे एकूण 24 बैल किंमत 4,80,000 रुपये, प्रत्येकी किंमत 20,000 रुपये प्रमाणे आणि दोन्ही आयशर वाहन MH 40 CT 8864 आणि MH 40 BG 7987 प्रत्येकी किंमत 20 लाख रुपये प्रमाणे एकूण 40 लाख रुपये व बैल 4,80,000 रुपये असा एकूण 44,80,000 रुपये चा मुद्देमाल. यातील आरोपी नामे अब्दुल सादिक जाकीर, वय 22 वर्षे, राहणार एका नवीन वस्ती, शिरागल्ली चौक, नागपूर. आशिक शेख फारुख, वय 37 वर्ष, राहणार श्याम टॉकीज जवळ, नागपूर. मोहम्मद जावेद खान, वय 37 वर्ष, राहणार मदन चौक, कामठी, नागपूर यांच्या ताब्यातून जप्त करून त्यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम 5/5 अ 5 ब प्राण्यांना क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध अधिनियम कलम 11 अन्वये गुन्हा नोंद करून पुढील कारवाई करीत आहोत. सदर कारवाई माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गणेश किंद्रे व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री रामेश्वर व्यंजने यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. यवतमाळ 24 तास न्यूज लाईव्हसाठी मनीषा तिरणकर, यवतमाळ.